तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मी वृत्तनिवेदिका उज्ज्वला भालेराव. आपण पाहत आहात Habada news bulletin. पन्नास वर्षानंतर नागपूरच्या खापरी परिसरातील मुक्तेश्वर आश्रमात राष्ट्रसंत पासलेगावकर महाराजांचे शेवटच्या श्रावण सोमवारी पुनरागमन भक्तिभावाने पादुका पूजन झाले. नागपूरच्या खापरी परिसरात सत्तावीस हजार फुटाच्या घेऱ्यामध्ये राष्ट्रसंत पासलेगावकर महाराज यांचा आश्रम आहे. महाराजांची परमशिष्य रामभाऊ पाटील यांच्या पुढाकाराने ही जागा आश्रमाला देण्यात आली. त्यानंतर विनायक मामा देशपांडे, डॉक्टर नारायण भेंडे, शरद देशमुख यांनी येथे वृक्ष लागवड आणि इमारत बांधकाम करून प्रत्येक दिवशी येथे असणाऱ्या महाराजांच्या मूर्तीची व शिवलिंगाची पूजा आराधना केली. रामभाऊ पाटलांचे भाचे डॉक्टर के जी मिसार हेही या आश्रमाकडे लक्ष देतात. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी या ठिकाणी असणाऱ्या मंदिरात मामा देशपांडे यांनी शिष्यमंडळीसोबत विधियुक्त पूजा, उपासना व आरती केली.
काय बोलू, महाराज जेव्हा लहान होते तेव्हा महाराजांनी केलेली ही आरती आहे.
आता अगोदर आपण हे हे झालं की की आरती करतो, जय देवा ब्रह्मा सर्व.
हा, मग मग तिथून तर सगळी कॉमनच आहे ना.
घ्यायचं का? घ्या. तो लोटा आहे का बरं?
श्रीभगवानुवाच
श्रीभगवान
सर्वान् पार्थमनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्य लोच्यते. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. यः सर्वत्मना स्नेहः तस्य प्राप्य शुभाशुभम् नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. यदा संहरते चायं कुरुऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. यतोऽयं कौन्तेय पुरुषस्य विपश्चिता इन्द्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. तव चरणी सेवित सोमाता चन्द्रमण्डलान्तर्गत निर्मल ब्रह्म रंध्रभुवनी एकवीस सर्गावरती आसन साजे कुंजवनी पंकजी विराजित गुंफे हरसी कुसुम सम कांती झळके शुभांबरधारी. षडचक्रांचे देव वंदिले तीर्थाटन झाले. विठ्ठल पंढरपुरी सद्गुरु पाहुनी मन झाले. सद्गुपती कृप आनंदात्मा सज्जन दीनबंधू. करुणा सागर पूर्ण उजागर तारक भव सिंधू. प्राणापाने सोहम सूत्रे आया वाणी मने. त्रिगुण पाठी प्रसाद अर्पण केला ते सुमने. रत्नजडित सिंहासन लख लख रंग रंग भरिले. चिन्मय मूर्ती ज्ञान गुरुचे सोज्वल मनी धरिले. श्रवण पठण या प्रदक्षिणेने गुरुवरदेश्वरीला. विजयातीता ज्ञान दीपाचा प्रकाश संचरला. अनुहत वेणू शंख झांजरी घागरी आवाजे. मृदंग वीणा टाळ नगारा गगनांबरी गाजे. गीता मंत्र पुष्पांजली वाहू गुरुपद अरविंदा. प्रसाद तीर्थ सिंधू सेवुनी पावे आनंदा. सच्चिद आनंदा रामामृतरंगा. जय देवा जय ब्रह्मस्वरूपा श्री सद्गुरुनाथा. आरती ओवाळुनी तव चरणी नेमित सोमाता. ईश्वर तुझ आरती करीतो हृदयात पावरपितो वराट गावी संचारेश्वर जन्माई लिंग स्वयंभू प्रकट करीतो मुक्तेश्वर तुझ आरती करीतो. नवनाथांची परंपराई आदिनाथाचे असे गुरुवी आत्मशक्तीचा अनुभव येतो मुक्तेश्वर तुझ आरती करीतो. आधी व्याधी संकट हरता रात्र दिन तो जागृत असता भक्ताची मुक्ती करीतो मुक्तेश्वर तुझ आरती करीतो. तळमळणाऱ्या भक्तासाठी सार्थक करण्या जीवनासाठी साक्षात्कार ही होतो मुक्तेश्वर तुझ आरती करीतो. हृदयातील भावारती मुक्तेश्वर तुझ आरती करीतो. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी शरणं. मंदारमाला मंदारकाय कपालमाला शिवशेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय.
सर्वतेसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. औदुम्बरकल्पवृक्ष सङ्गमं कामधेनवा चिन्तामणि गुरो पादौ दुर्लभं भुवनत्रयं. कृते जनार्दनो देवा त्रेतायां रघुनन्दनः द्वापरे रामकृष्णश्च कलौ श्रीपादवल्लभः. अवधूतचिन्तन श्री गुरुदेव दत्त
गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री मुक्तेश्वर महाराज की जय, भारत माता की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय, महाराणा प्रताप सिंह की जय, गुरु गोविंद सिंह की जय, सब संतन की जय, जय जय समर्थ समर्थ रामदास स्वामी महाराज की जय, बजरंग बली श्रीपाद वल्लभ स्वामी महाराज की जय.
भीम की
श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री नारायण दत्तानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु माधवाश्रम स्वामी महाराज की जय. सद्गुरु संचारी महाराज की जय. संत नरहरी महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
आता भूतशुद्धी घ्यायची आहे. मी पहिल्यांदा मागे तुम्ही परे पूर्णे चिदाकाशे
परे पूर्णे चिदाकाशे
निर्विकल्पे निरंजने
निर्विकल्पे निरंजने
सर्वभूतलयं दृष्ट्वा
सर्वभूतलयं दृष्ट्वा
भूतशुद्धि प्रजायते.
भूतशुद्धि प्रजायते.
अहमेकम् इदं सर्वं
अहमेकम् इदं सर्वं
सचराचरमेव च
सचराचरमेव च
इति ज्ञात्वा शरीरेऽस्मिन्
इति ज्ञात्वा शरीरेऽस्मिन्
प्राणधारणमुच्यते.
प्राणधारणमुच्यते.
ॐ प्राणापान व्यानोदान समाना मे शुद्ध्यन्ताम्
ॐ प्राणापान व्यानोदान समाना मे शुद्ध्यन्ताम् ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
भूयासं स्वाहा.
ॐ वाङ्मनश्चक्षु
ॐ वाङ्मनश्चक्षु श्रोत्रजिह्वा घ्राणरेतो बुद्ध्याङ्कुतिः
श्रोत्रजिह्वा घ्राणरेतो बुद्ध्याङ्कुतिः संकल्पा मे शुद्ध्यन्ताम्
संकल्पा मे शुद्ध्यन्ताम् ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
भूयासं स्वाहा.
ॐ त्वच्चर्म मांसरुधिर
ॐ त्वच्चर्म मांसरुधिर
मेदो मज्जा स्नायो अस्ति नेमे शुद्ध्यन्ताम्
मेदो मज्जा स्नायो अस्ति मे शुद्ध्यन्ताम् ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
भूयासं स्वाहा.
ॐ शब्दस्पर्श
ॐ शब्दस्पर्श रूपरस
रूपरस गन्धा मे शुद्ध्यन्ताम्
गन्धा मे शुद्ध्यन्ताम् ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
भूयासं स्वाहा.
ॐ पृथिव्यप्तेजो
ॐ पृथिव्यप्तेजो वायुः
वायुः आकाशा मे शुद्ध्यन्ताम्
आकाशा मे शुद्ध्यन्ताम् ज्योतिरहं विरजा विपाप्मा
ज्योतिरहं विरजा विपाप्मा भूयासं स्वाहा.
भूयासं
आदौ
ब्रह्मा मध्ये विष्णु अन्ते देव सदाशिव
मूर्ते
स्वरूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. भोगालयाय भोगाय योगयोगाय धारिणे जितेन्द्रिय जितज्ञाय दत्तात्रेय नमोस्तुते. दिगंबराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदित परब्रह्म दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत सदानंद परब्रह्म स्वरूपिणे विदेह रूपाय दत्तात्रेय नमोस्तुते. अवधूत चिंतन श्रीदेव.
ओम
राम राम
ओम अंगुष्ठाभ्यां
ओम तं रं तर्जनीभ्यां नमः. ओम त्रं शं मध्यमाभ्यां नमः. ओम अं गं अनामिकाभ्यां नमः. ओम वं सौं कनिष्ठिकाभ्यां नमः. ओम रां ह्रीं करकरकरप्रभाय नमः. ओम रां रां हुं हृदयाय नमः. ओम तं रं शीर्षे स्वाहा. ओम त्रं शं शिखायै ओम अं गं कवचाय हुं. ओम वं खं नेत्राय फट्. ओम रां क्लीं अस्त्राय फट्. ओम आदिरूपाय विद्महे अनादिरूपाय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्. ओम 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 दं बं दं दत्ताय नमः. ओम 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 सिद्धाय नमः. दिगंबरं त्रिगुणात्मकं नारायणं निरञ्जनं योगेश्वरं अनादिनाथं सर्वव्यापी योगिनं हंसकलेश्वरं चिन्मयं ज्योतिरूपं निराधारं सोऽहं ब्रह्म सनातनं घोररूपं महाघोरं अष्टाङ्गयोगसिद्धिश्रेष्ठम्. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय वैष्णवे गुरुपरमात्मने वासुदेवाय नमोस्तुते. ओम नमो त्रयमूर्ते रुद्राय त्रिलोकीनाथाय सिद्धेशाय सनातनाय नमोस्तुते. ओम नमो महासिद्धाय स्वाहा. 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 ओम नमो महासिद्धाय स्वाहा.
नमो महासिद्धाय स्वाहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारे राष्ट्र उन्नती सदा गुरु प्रेम चरित धर्म भास्कर निवदते विशाल स्मरण बहुसाल राम सुपुत्रासी निरंजन आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारे ब्रह्म भारती असे अखंडित राम वसे बाल ब्रह्मचारी मूर्ती सदाशिव सांब गुरु मूर्ती हरिवर बाळकी संगे कानमती सुंदर प्रसन्न भूत संबंधी निवारी आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारे भाविकेश्वरी संप्रसादे सिंदूर तिलक धन करी भस्मांगी शोभे कडावा पायी दिव्यताचे आरती सुखदातमनी भासे जपा अनिवर्ण कलित वर्ण कमंडलु मनीषा पुरवी दासाची गोविंदात्मज आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारे आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.